इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना काही दिवसांपूर्वी जीवे मारण्याची धमकी आल्याचा धक्कादायक प्रकार घडला. त्यांना आलेल्या धमकीच्या फोनमागे प्रशांत कोरडकर याचा हात असल्याचं त्यांनी फेसबुक पोस्टमध्ये सांगितलं. दरम्यान या धमकीमुळे अनेक इतिहासप्रेमी संघटना, संशोधक आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. या घटनेनंतर मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि शेकापच्या वतीने प्रशांत कोरडकर यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कोरडकर यांच्यावर या प्रकरणी गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे रायगड ही तर छत्रपती शिवरायांची भूमी आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्या रायगड भूमीत म्हणजेच कर्जतमध्ये सुद्धा कोरडकरवर गुन्हा दाखल करावा अशा मागणी यावेळी करण्यात आली आहे. इतिहास संशोधकांनी ऐतिहासिक सत्य मांडलं म्हणून त्यांना धमक्या देणं हा लोकशाहीवरील हल्ला असल्याचं मत संघटनांनी व्यक्त केलंय. अशा धमक्यांना बळी न पडता सत्य इतिहास मांडणाऱ्या संशोधकांना संरक्षण देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. तसंच जर प्रशांत कोरडकर यांच्यावर तत्काळ कारवाई झाली नाही तर मोठं आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला.
आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून शिवद्रोही प्रशांत कोरडकर ह्या नराधमच म्हणायला लागेल त्याला, यांनी इंद्रजित सावंत यांना कॉल करून त्यांच्यावर जे त्यांना अशी जी काही शिवीगाल केली असेल, मराठा समाजाला शिवीगाली केली असेल, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाऊंबद्दल त्यांनी जे त्याच्या अपमानकार त्यांच्या वक्तव्यावर त्यांनी अशा प्रकारचं शिंतोडे ओढले, निष्कलंक असे शिंतोडे ओढलेले आहेत. तर त्या या ठिकाणी आम्ही कर्जत मध्ये एक मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपल्या कर्जतचे PI Surendra Garad साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं, नागपूर येथे जर गुन्हा नोंद होऊ शकतो, कोल्हापूर येथे होऊ शकतो, जालना इथे होऊ शकतो, तर ही रायगड ही शिवरायांची राजधानी आहे ना, या राजधानीमध्ये कर्जतमध्ये सुद्धा FIR इथे नोंदवला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही त्यांना मागणी केलेली आहे आणि त्या मागच्या 2 तारखेला सुद्धा संभाजी ब्रिगेडने दिलेले आहे. आज आम्हाला समजलं का शेतकरी कामगार पक्षाने सुद्धा दिलेले आहे. जर त्यांचा FIR जर नोंदवला नाही आहे तर पुढील जी दिशा म्हणजे आज विविध संघटना असतील, पक्षसुद्धा असतील, तर FIR इथे नोंदवलं नाही तर पुढच्या याला सामोरे प्रशासन जबाबदार असेल, एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सांगतो.
इंद्रजित सावंत हे मान्यताप्राप्त इतिहास संशोधक आहेत आणि इतिहासावर त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. हा वैयक्तिक धमकीचा विषय नाही, तर त्या धमकीमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पळपुटे असा उल्लेख त्याच्या धमकीमध्ये आहे. जेम्स लेननी जे 2003ला Hindu King in Islamic India नावाचं जे बदनामीकारक पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये राजमाता जिजाऊंची बदनामी आहे, त्याचा उल्लेख तुम्ही का करत नाही, समाजाला का सांगत नाही? अशा पद्धतीने राष्ट्रमाता जिजाऊंचा सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठा समाजाबद्दलही आक्षेपार्ह विधानं त्यांनी केलेली आहेत आणि हे समाजामध्ये एक महाराष्ट्रामध्ये दुही निर्माण करून अशांतता निर्माण करण्याचा या व्यक्तींचा, शिवद्रोह्यांचा प्रयत्न आहे. तर महाराष्ट्र शासनाने निश्चितपणे जी विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहे ती पुरोगामी विचारांची आहे, तर या महाराष्ट्रातल्या प्रशासनाने त्यांच्यावर कार्यवाही करावी आणि पुढील जो अनर्थ आहे समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये जो अशांतता पसरेल, आंदोलन होईल, ते होऊ नये याबाबतीत काळजी घ्यावी. यासाठी आम्ही आज कर्जत पोलीस स्टेशनला या प्रशांत कोरटकरावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आलो होतो. गरड साहेबांशी आम्ही चर्चा केली, त्यांनी आम्हाला असं सांगितलं, SP साहेबांच्या बरोबर चर्चा करून आम्ही पुढील कार्यवाही करू, त्यांच्यावर गुन्हा दाखल करू. आम्ही 2 दिवस त्या घटनेची वाट पाहणार आहोत आणि मग आमची या संघटनांची जी पुढची कार्यवाही ती निश्चितपणे सुरू होईल.
माता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे या महापुरुषांची सातत्याने या 2003 पासून सतत बदनामी होते आणि या बदनामीची विशिष्ट प्रवृत्तीकडून होते. माझा एकच सवाल आहे की ही प्रवृत्ती मी आता बाकीचं सांगितले भोसले साहेबांनी ते नाही सांगणार, पण या प्रवृत्ती आणि ही क्रोनॉलॉजी समजून घ्या. क्रोनॉलॉजी काय आहे की Koradkar विधान करतो 25 तारखेला. 25 तारखेला विधान केल्यानंतर तो Koradkar TV9 किंवा इतर प्रसार माध्यमांसमोर येतो तुरंत. त्यावेळी सर्व प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला माहीत असतं. त्याच्यानंतर त्याला जनक्षोभ उचलतो, पूर्ण महाराष्ट्रात संताप होतो. त्याच्यानंतर होतं काय तर त्याला पोलीस बंदोबस्त दिला जातो जो शिवद्रोही आहे. आणि या पोलीस बंदोबस्तातून हा बहादर गृहमंत्र्याच्या आणि पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून इंदोरला पळून जातो. याला जबाबदार कोण आहे? मग जर पोलीस प्रशिक्षण म्हणजे प्रोटेक्शनमधून एखादा व्यक्ती पळून जात असेल तर कुठेतरी ही व्यवस्था, कुठेतरी याला इंटेन्शन आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की मानसिकताच नाही या शिवद्रोहाला अटक करण्याची. आणि जी जर मानसिकता नसेल तर संभाजी ब्रिगेडनी 2 तारखेला तर निवेदन दिलेच आहे, SP ऑफिसला मेलही केलेला आहे. आज मराठा सेवा संघ आज PI Surendragad साहेब यांनी सकारात्मक भूमिका घेतली. FIR हा कर्जत ते स्वराज्याच्या राजधानीत FIR झालाच पाहिजे. आणि जर स्वराज्याच्या राजधानीत FIR होत नसेल तर स्वराज्याच्या राजधानीतून आंदोलन महाराष्ट्रभर पोहोचेल आणि मध्ये जहाल झाले तर त्याला पोलीस प्रशासन आणि गृह मंत्रालय जबाबदार राहील, हे असं मी म्हणू शकतो.